नमस्कार शेतकरी बांधवांनो, Yemate All T V या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. अतिशय आनंदाची बातमी या ठिकाणी आलेली आहे. पंच्याहत्तर टक्के वाटपाचे थेट आदेश आता या ठिकाणी शासनानं दिले असून मित्रांनो, कोणत्या कोणत्या तालुक्यांना, कोणत्या कोणत्या महसूल मंडळांना, कोणत्या कोणत्या गावांना, त्यानंतर कोणत्या कोणत्या जिल्ह्यांना हा पंच्याहत्तर टक्के पीक विमा भेटणार आहे त्याची यादी आज प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. शेतकऱ्यांच्या खात्यावरती किती रुपये रक्कम या ठिकाणी जमा होणार आहे संपूर्ण बातमी आजच्या व्हिडिओमध्ये पाहायची आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्याला माहितीच आहे की दिवाळीमध्ये पंचवीस टक्के या ठिकाणी तुम्हाला पीक विम्याचं वाटप केलेलं होतं, मात्र उर्वरित जो काही पंच्याहत्तर टक्के पीक विमा राहिलेला आहे त्या संदर्भात शासनानं एक महत्त्वाचा आदेश काढलेला आहे. मित्रांनो, चार तारखेला लोकसभेचे निकाल लागल्यानंतर थेट पाच तारखेला पाच जूनपासून शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विमा जमा करा असे थेट आदेश आता या ठिकाणी शासनानं दिलेले आहेत. त्याच्यामुळं तुम्हाला पेरणी कराय कोणतीही अडचण येणार नाही. त्यानंतर पाच जूनपासून तुमच्या खात्यावरती अतिरिक्त पंच्याहत्तर टक्के पीक विमा जमा होणार आहे. अतिशय आनंदाची बातमी होती. व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा. धन्यवाद.